की 1 किलो गांजामध्ये तुमचं अख्खं गाव 4 दिवस झोपू शकतं. प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण मायबाप सरकार सांगा ना, मातीच्या वासानं भरतं का हो पोट? मायबाप सरकार सांगा ना, मातीच्या वासानं भरतं का हो पोट? या ओळी आहेत आमचे कवी मित्र अविनाश भारती यांच्या आणि त्यांनी शेतकऱ्याचं विदारक चित्रण रंगवताना त्याच्या वेदनेला वाचा फोडताना ह्या ओळी त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत, म्हटलेल्या आहेत. सध्या शेती तोट्यामध्ये आहे, तोटा शेतीमध्ये आहे आणि त्यामुळं शेतकरी म्हणू लागतो की सरकार आम्हाला एकदा ganja lagvad करायची परवानगी देऊनच टाका. ganja lagvad केल्यानं प्रश्न सुटणार आहेत का, यावर आपण थोडक्यात आणि सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सध्या अनेक न्यूजमध्ये, अनेक पत्रांमध्ये, अनेक कलेक्टरकडे अशा मागण्या आपल्याला झालेल्या दिसतात की शेतकऱ्यांची शेती तोटीमध्ये गेली म्हणून त्यांनी मागणी केली की आम्हाला ganja lagvad करायची परवानगी द्या. आता थोडक्यात या गांजाचा इतिहास आपण समजून घेऊयात. भारतामध्ये गांजाची लागवड करण्यासाठी अटी शर्तीसह उत्तराखंड या एकमेव राज्यामध्ये परवानगी आहे. त्यानंतर जम्मू काश्मीर, मणिपूर आणि अजून एक दोन राज्यामध्ये त्याच्या गांजाच्या संशोधनासाठी त्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. इतरत्र कुठेही गांजा लागवडीची किंवा त्या गांजाचं त्या ठिकाणी मार्केटिंग याची कसल्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही. हा त्याचा थोडक्यात त्याचं सध्या भारतातलं गणित समजून घ्या. दुसरं म्हणजे काय की याच्यामध्ये औषधी वनस्पती आहेत किंवा औषधी गुणधर्म आहेत याचं हे सांगितलं जातं. तर त्याच्यामध्ये एक 1833 मध्ये ब्रिटिशाचा एक माणूस, विल्यम नाव त्याचं, तो भारतामध्ये आला. त्यानं बघितलं की इथं गांजा मोठ्या प्रमाणात होतो आहे. त्यानं त्या गांजाचा सगळ्या पद्धतीचे प्रयोग घेतले, पहिले जनावरावर घेतले, नंतर माणसावर घेतले आणि त्याचा एक निष्कर्ष आला की गांजामध्ये औषधी गुणधर्म आहेत, परंतु या औषधी गुणधर्मापासून एखाद्याचा रोग हा समूळ आपण नष्ट करू शकत नाही. त्यानंतर तो पार लंडनला गेला, व्हिक्टोरिया राणीकडे त्यानं ते सगळं दाखवलं. तिथं असं सांगण्यात आलं की याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. नंतर ईस्ट इंडिया कंपनी आली आणि त्यांनी मग त्या ठिकाणी व्यापारी बनून आले आणि राज्यकर्ते झाले. त्या पद्धतीने त्यांनी त्या गांजाचा त्या ठिकाणी व्यापार केला, हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर भारत स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारताच्या पूर्वीच नव्हे तर 1985च्या आधी सुद्धा मोठ्या प्रमाणात गांजाची शेती होत होती, परंतु त्याला एवढं फारसं महत्व नव्हतं. परंतु सध्या शेतकरी खूप तोट्यामध्ये आलेत आणि मग तुम्हाला दारू चालतीये, बाकी सगळे वरली चालतीये, मटका चालतीये, तुम्ही याला महसूलच्या नावाखाली सगळं खपवताय, मग ganja lagvad करायला का परवानगी देत नाहीत, असा शेतकऱ्यांचा सवाल त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचं उत्पादन आणि उत्पन्न त्या ठिकाणी निर्माण होत नाही, म्हणून तो अशी मागणी करायला लागला. परंतु 1985 मध्ये भारत सरकारने एक कायदा आणला, Narcotic Drugs and Psychotropic Substance Act 1985. म्हणजे हा कायदा असं सांगतो की राज्यामध्ये, देशामध्ये जो कोणी गांजाची शेती करेल त्याला त्या ठिकाणी 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि 1 लाख रुपये दंडाच्या शिक्षेचं प्रावधान त्या ठिकाणी आहे. दोन्ही किंवा दोन्हीपैकी एक अशा पद्धतीचं आहे. त्याच्यामुळं हे तुम्ही समजून घ्या की ओघाओघामध्ये, रागारागामध्ये असं पाऊल जर तुम्ही टाकत असाल तर तुमच्यावर अशा पद्धतीचा गुन्हा दाखल होऊन तुम्हाला पार तुम्ही त्याच्यामध्ये खूप संकटामध्ये सापडू शकता. हा एक मुद्दा महत्वाचा लक्षामध्ये घ्या. दुसरा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा तो असा आहे की 1 किलो गांजामध्ये तुमचं अख्खं गाव 4 दिवस झोपू शकतं. मग विचार करा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं एक एक गुंठा जरी गांजा लावला सरकारनं परवानगी दिल्यानंतर तर काय हाल होतील आणि तुमचं त्या ठिकाणी किती नुकसान होईल शरीराचं, तुमचं, नागरिकांचं. हे तर जाऊ द्या, सध्या तुमच्या सोयाबीन कापसाचं त्याच्यापासून कपडे बनतात, त्याच्यापासून ऑइल बनतं, सोयापेंड बनते, पोल्ट्री उद्योग चालतो, म्हणून तुमचं तुम्हाला हा भाव तरी मिळतो आहे. गांजा तुम्ही जर इतका उत्पादन केला तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या गांजाला भाव मिळेल का? सगळं सारखंच होईल ना. आणि हा जो कायदा आहे हा खूप कडक आणि स्ट्रिक्ट आहे. मला काय तुम्हाला घाबरवायचं नाहीये, परंतु या माध्यमातून सरकारपर्यंत या गोष्टी गेल्या पाहिजेत की हा इतका स्ट्रिक्ट कायदा आहे. याच्यामध्ये जर उपरोधिकपणे आपला निषेध म्हणून एखाद्या शेतकऱ्यांना असा प्रयोग केला असेल, त्याला भाव मिळत नसेल, त्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळत नसतील आणि त्यांचा तसा प्रयोग केला असेल तर त्याला त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये अडकवू नये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की हे प्रमाण झालेलं आहे, ही एक म्हण झालेली आहे की शेती तोट्यात जाणं म्हणजे काय, ganja lagvad करायला परवानगी द्या असं म्हणणं. शेवट एकच तुम्हाला सांगायचं आहे की वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिले होते, हरित क्रांतीचे प्रणेते होते. त्यांचं एक वाक्य होतं, शेतकरी मरेल तर कोण जगेल आणि शेतकरी जगेल तर कोण मरेल. या वाक्याचा खूप मोठा अर्थ आहे. शेतकरी जर नष्ट केला तर सगळे नष्ट होतील. त्यामुळं ज्यांना घरात सुद्धा घालायला चपला लागतात ते अनवाणी पायानं शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्याच्या भावना त्या ठिकाणी समजून घेऊ शकत नाही. परंतु तुम्ही सगळे लोक, काल परवा जे मतदान झालं, तुम्ही सगळे जातीवर आणि पैशावर विकले गेला, त्याच्यामुळं शेतकऱ्याचे दिवस बदलणं अजून मुश्किल झालेलं आहे. त्यामुळं धोरणात्मक निर्णय होणं गरजेचे आहेत आणि शेतकऱ्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. त्या गोष्टीत त्याला फायदा होणं, त्याचं उत्पादन खर्च भरून निघून त्याला नफा मिळणं, या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. त्यामुळं माझी आपणा सर्वांना विनंती आहे की अशा पद्धतीचं ganja लागवडीचं पाऊल कोणा उचलायचं नाही. फार झालं तर पत्र वगैरे लिहून निषेध नोंदवायचा, पण असं पाऊल उचलायचं नाही. सर्वांनीच ganja lagvad केली तर त्या ठिकाणी त्याला कोण घेणार, बरोबर? त्याच्यामुळं त्याचाही काही फायदा होणार नाही आणि आत्महत्येसारखं पाऊल उचलायचं नाही. खूप गोष्टी करण्यासारख्या आहेत शेतीमध्ये. आपण आपला आता प्रयत्न चालू आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आपण अजून वेगवेगळ्या इम्प्रुव्हमेंट कशा आणता येईल, सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे, सरकारला बाजूला सारून दुसऱ्या अजून कुठल्या आपली स्वतःची मोनोपोली आपल्याला कशी निर्माण करता येईल यासाठी आपण अभ्यास करतोय. हळूहळू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी ठेवणार आहोत आणि एक एक आता आपण नवनवीन प्रयोग तुमच्या समोर ठेवणार आहोत, तर ते अवलंबले पाहिजेत. शेती हा व्यवसाय म्हणून केला पाहिजेत, सातत्याने त्यात डोकं लावलं पाहिजेत, त्या तोटा येत असेल तर काहीतरी सुधारणा केल्या पाहिजेत, मरगळ झटकली पाहिजेत, पिढीजात धंदा सोडला पाहिजेत. या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा विचार पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळं एका ना एका ग्रुपवर तरी आपला व्हिडिओ शेअर केलाच पाहिजे. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.